नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. महाविकास आघाडीची बैठक संपन्न. महाविकास आघाडीला 30 जागी विजय मिळवून दिल्याबद्दल महाराष्ट्राच्या जनतेचे uddhav thackeray यांनी मानले आभार. वक्त आने दो, जवाब भी देंगे और हिसाब भी लेंगे अशा आशयाचा कणकवलीत लागला बॅनर. बॅनरवरती उदय सामंत आणि किरण सामंत यांचा फोटो. कणकवलीत बॅनरची जोरदार चर्चा. डम्पिंग ग्राउंडचे स्थलांतर रखडले. तळा शहरातील डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न गंभीर. आजपासून जिल्हा परिषदेच्या शाळा गजबजल्या. चिमुकल्यांचं औक्षण करत प्रवेश, तर शाळेत उत्साहाचं वातावरण. आणि आंबोलीत येणाऱ्या पर्यटकांना पाळावे लागणार नियम. धबधबा परिसरात स्वच्छता राखणे बंधनकारक. स्वच्छता न राखल्यास होणार दंड. पाहूया सविस्तर वृत्त. लोकसभा निवडणूक पार पडल्यानंतर महाराष्ट्रात महाविकास आघाडीने पहिल्यांदा बैठक घेतली. यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष तसंच शिवसेना युबीटीचे प्रमुख नेते यावेळेला सहभागी होते. uddhav thackeray यांनी यावेळी महाविकास आघाडीला 30 जागी विजय मिळवून दिल्याबद्दल महाराष्ट्राच्या जनतेचे आभार देखील मानलेत. याचबरोबर त्यांनी यूट्यूब, सोशल मीडिया आणि विविध संघटनांनी संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी भाजपचा खरा चेहरा जनतेच्या समोर मांडला, याबद्दल त्यांचे देखील आभार मानले.
आजच्या आपल्या या भेटीचा हेतू जयंतरावनी सांगितला आहे, पृथ्वीराजजींनी सांगितलेला आहे. महाराष्ट्राच्या जनतेने जो कौल दिला आणि एक संपूर्ण देशामध्ये असं वातावरण होतं की भाजपाविरुद्ध कोणी लढू शकत नाही, हे अजिंक्य आहेत. तर अजिंक्यपणा त्यांचा किती फोल आहे, तो फोलपणा महाराष्ट्राच्या जनतेने ताकदीने दाखवून दिलेला आहे. म्हणून महाराष्ट्राच्या जनतेचे तर आम्ही आभार मानतोच आहोत, त्यांचे आशीर्वाद तर आम्हाला पाहिजेतच आहेत. इतर सर्वांनी म्हणजे ज्यांचा ज्यांचा उल्लेख जयंतरावांनी केला, मग ती निर्भय बनो एक सामाजिक संघटना आहे, त्याच्यानंतर यूट्यूबच्या माध्यमातून निखिल वागळे आहेत, हेमंत देसाई आहेत, प्रशांत कदम आहेत, अशोकराव वानखेडे आहेत, रवीश कुमार, हे सगळेच एका धाडसाने जनतेचे प्रश्न हिमतीने ते मांडत आले. आर्थिकदृष्ट्या असेल, यंत्रणेच्या दृष्टीने म्हणा, ही विषम लढाई तर होतीच, पण संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी ही लढाई होती. आणि मला अभिमान आहे की मी माझ्या भाषणाची सुरुवात देशभक्त बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो अशी करायचो. त्या सर्व देशभक्त आणि लोकशाही प्रेमी नागरिकांनी महाविकास आघाडीला आणि देशात इंडियाला जो कौल दिलेला आहे, ही एक जाग आता आपल्या देशाला आलेली आहे आणि साहजिकच आहे, हा विजय हा अंतिम नाही आहे, ही लढाई सुरू झालेली आहे. येत्या 2-3 महिन्यामध्ये विधानसभा महाराष्ट्राच्या येतील, त्याच्यानंतरसुद्धा इतर राज्यांच्या काही निवडणुका येतील. मुळामध्ये हे जे काही आता मोदी सरकार होतं ते आता NDA सरकार झाले. हे सरकार किती दिवस चालेल हा एक मोठा प्रश्न आहे. कारण आमच्याबद्दल नेहमी म्हटलं जात होतं की युती नैसर्गिक युती आणि अनैसर्गिक युती, तर आत्ता ते जे काही तिकडे कडबोळ झालेलं आहे दिल्लीमध्ये, हे नैसर्गिक आहे का अनैसर्गिक आहे हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. एकूणच देशातली जनता या निवडणुकीच्या निमित्ताने जागी झाली, हे फार मोठं यश या निवडणुकीच्या वेळेला आपल्याला मिळालं असं मी मानतो.
वक्त आने दो जवाब भी देंगे और हिसाब भी लेंगे अशा आशयाचा कणकवलीत बॅनर लागलेला आहे. या बॅनरवरती उदय सामंत आणि किरण सामंत यांचे फोटो आहेत. कणकवली शिवसेना शाखेसमोर लागलेला हा बॅनर नेमका कोणाला इशारा देण्यासाठी आहे याबाबत उलटसुलट चर्चा देखील सुरू आहे. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर भाजप आणि शिंदे गटात कुरबुरी सुरू झाली होती. सामंत बंधूंवरती आरोपही झाले होते. त्यातूनच हा बॅनर लावून राणेंना इशारा देण्याचा प्रयत्न असल्याची चर्चा संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात सध्या सुरू आहे. शिवसेनेचे नेते आणि माजी खासदार विनायक राऊत यांनी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात तालुकावार बैठका घेऊन पराभवाची कारणं शोधतायत. यावेळी विनायक राऊत यांनी मी जेवढं पराभवाने खचलो नाही त्याच्या अनेक पटीने कार्यकर्ते नाराज देखील झालेले आहेत. करोडो रुपयांचं वाटप करून लोक फसले आणि लोकांकडूनही चूक झाली. वक्त आने दो जवाब भी देंगे और हिसाब भी लेंगे अशा आशयाचे बॅनर शिंदे गटाकडून कणकवलीत लावण्यात आले. यावरती विनायक राऊत यांनी सावध प्रतिक्रिया दिली असून वक्त आने दो बाद में इसके ऊपर बात करूंगा असं ते म्हणालेले आहेत.
मी <clears throat> माझ्या लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक तालुक्यामध्ये अशा पद्धतीच्या बैठकांचं आयोजन करून कार्यकर्ते म्हणजे शिवसेनेसहित इंडिया आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्याशी संवाद साधण्याला सुरुवात केलेली आहे. आणि साहजिकच आहे की खूप उत्साह आणि आनंद होता त्यांच्या मनामध्ये, परंतु दुर्दैवाने पराभव झाल्यामुळे ते म्हणजे मी जेवढं निराश झालो नसेल त्याच्या अनेक पटीने प्रामाणिकपणे काम करणारे असे सोन्यासारखे कार्यकर्ते निराश झालेले आहेत. ते नैराश्य दूर ढकलून पुन्हा एकदा कामाला लागा हे सांगण्यासाठी मी आलेलो आहे. पराभवाचं खापर मी माझ्या पदाधिकाऱ्यांच्या किंवा इंडिया आघाडीच्या कोणत्याही पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या कार्यक्षमतेवर करणार नाही. कोकणचं दुर्दैव आहे की काही वेळेला बुद्धी संभ्रमित जशी होते तशी बेसुमारपणे म्हणजे करोडो करोडो रुपयाचं जे वाटप केलं त्याला काही वेळेला लोक फसले, दादागिरी हे वगैरेचे फसले आणि एक चूक झाली त्यांच्याकडून. पण मी आभार आहे माझ्या ह्या संपूर्ण लोकसभा मतदारसंघातील मतदारांनी सुद्धा 4 लाखापेक्षा जास्त मतं पुन्हा एकदा मला दिली आणि माझ्यावर त्यांनी विश्वास ठेवलेला आहे. नाही, ठीक आहे, मी सध्या काय त्याच्यावर फार बोलणार नाही.
वक्त आने दो, बाद में उसके ऊपर बात करूंगा.
तळा शहरालगत असलेल्या डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चाललेला आहे. तळा नगरपंचायतीने डम्पिंग ग्राउंडची व्यवस्था मालकीच्या तळा धरणाजवळ केलेली आहे. शहरातील सर्व गोळा केलेला ओला व सुका कचरा एकत्रित या ठिकाणी टाकला जातो. मात्र या डम्पिंग ग्राउंड सभोवती संरक्षक भिंत बांधल्यामुळे मोकाट गुरे, कुत्रे व पक्ष्यांनी तो पसरला जात आहे. त्यामुळे या परिसरात सर्वत्र दुर्गंधी पसरलेली असते. जवळच तहसील कार्यालय असल्याने जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांना या दुर्गंधीचा सामना करावा लागतोय. तसेच डम्पिंग ग्राउंड शेजारीच निम्म्या शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी बोरवेल मारण्यात आलेली आहे. डम्पिंग ग्राउंडवरती टाकलेला कचरा कुजून घाण पाणी जमिनीत मुरले जात आहे. त्यामुळे त्याचा परिणाम मानवी आरोग्यावरती होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या डम्पिंग ग्राउंडचे स्थलांतर शहरातील आंबेळे येथे नगरपंचायतीच्या मालकी हक्क असलेल्या जागेत होणार असल्याने नगरपंचायत प्रशासनाकडून सांगितले गेले होते. त्यानुसार त्या ठिकाणी कामही पूर्ण करण्यात आलेले आहे. मात्र त्या ठिकाणी डम्पिंगला ग्रामस्थांच्या असलेल्या विरोधामुळे अद्यापही धरणाशेजारी शहरातील कचरा टाकण्यात येत आहे. त्यामुळे तळा शहरातील कचऱ्याची समस्या सध्या बिकट होत चाललेली असून काही वेळा हा कचरा जाळला जात असल्याने मोठ्या प्रमाणावरती प्रदूषण होऊन पर्यावरणाचा प्रश्न निर्माण होत आहे. त्यामुळे सदर डम्पिंग ग्राउंड लवकरात लवकर स्थलांतर करण्याची मागणी सध्या नागरिकांकडून करण्यात येते. महाड तालुक्यात जवळपास 72 गावांचा संभाव्य दरडग्रस्त यादीमध्ये समावेश करण्यात आला आहे. या गावांमधील संभाव्य दरडग्रस्त गावातील नागरिकांना कायमस्वरूपी निवारा शेडकरता 42 गावांचा प्रस्ताव पाठवला असताना दरडग्रस्तांना पावसाळ्यात निवारा शेड मिळवण्यासाठी प्रशासन सज्ज झालेलं आहे, असं महाडचे प्रांत अधिकारी ज्ञानोबा बाणापुरे यांनी सांगितलेलं आहे.
महाडमध्ये जवळपास 72 गावे व पोलादपूर तालुक्यामध्ये 59 गावे हे दरग्रस्त गावे म्हणून वर्गीकृत केलेले आहेत. सर्व यंत्रणेला आपण सूचना दिलेली आहे की या नैसर्गिक आपत्तीच्या काळामध्ये सर्व यंत्रणा सज्ज पाहिजे व तसेच की ज्या ज्या ठिकाणी रोडवर माती येईल, दगड येतील त्या ठिकाणी आपण JCBची वगैरे आपण सर्वांना ठेवण्यासाठी सूचना दिलेली आहे. तसेच सर्व ज्या दरडग्रस्त गाव आहेत त्या गावामध्ये आपण पालक अधिकारी म्हणून काही वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे लोक आपण पालक अधिकारी म्हणून, क्षेत्रीय अधिकारी म्हणून आपण त्याची नेमणूक केलेली आहे. त्या सर्वांना आपण वारंवार त्या गावामध्ये जाऊन गावातील लोकांशी चर्चा करणे, तसेच त्यांच्या काही अडचणी असेल तर किंवा लोकांनी भयभीत होणे म्हणून त्यांना वारंवार सूचना देणे, हे आपण असे सर्व यंत्रणेची बैठक घेऊन सर्वांना सूचना दिलेल्या आहेत. ती पण आपण 15 जूनपासून आपल्याकडं NDRF team येणार आहे. पूर्ण वेळ पुढील 2.5-3 महिन्यासाठी महाडमध्येच स्थायिक राहणार आहे पूर्ण वेळ. आणि आपल्याकडं हेलिपॅड जी पाचाडला आपल्याकडे हेलिपॅड आहे इमर्जन्सीमध्ये उतरण्यासाठी, पण आपण पूर्व त्याच्या आधीच आपण NDRF team इकडे डिप्लॉय करणार आहे.
गेली 4 वर्षांपासून आंबडवे नांगलवाडी फाटा रस्त्याचा अक्षय कन्स्ट्रक्शन कंपनीकडून रुंदीकरणाचं काम कासव गतीने सुरू असून पहिल्याच पावसात तुळशी घाटात दरड कोसळली असून वाहतुकीस अडथळा निर्माण झालेला आहे. रस्त्यावरील माती व दगड तात्काळ हटवून वाहतूक सुरळीत करण्यात आली असली तरी कोकणातील पावसाबाबत वारंवार अंदाज देऊन देखील सदर कंपनी कामात दिरंगाई करीत असून 4 वर्ष पूर्ण झाली तरी रस्त्याचं काम मात्र पूर्णत्वास गेलेलं नाही. याबाबत तीव्र नाराजी सर्व स्तरातून व्यक्त केली जाते. रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर बाजारपेठेतील दुकानांना भीषण आग लागून 2 दुकाने जळून खाक झाल्याची दुर्दैवी घटना शनिवारी 15 जून रोजी पहाटेच्या सुमारास घडले. या आगीत दुकानांचं लाखोंचं नुकसान झाल्याचं सध्या बोललं जात आहे. संगमेश्वर येथील बाजारपेठेत असलेल्या प्रशांत बेणके यांच्या किराणा मालाच्या दुकानाला पहाटेच्या सुमारास आग लागली. या दुकानाच्या बाजूला असलेल्या शक्ती ट्रेडर्स दुकानाला आगीने वेढले. बघता बघता दोन्ही दुकाने आगीच्या भक्ष्यस्थानी गेली. ज्वाळांनी परिसरात धुराचं साम्राज्य पसरले होते. दुकानांना आग लागल्याचे कळताच व्यापाऱ्यांनी तिकडे धाव घेतली. आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न करण्यात आले, मात्र हे प्रयत्न अपुरे ठरले. पहाटेच्या सुमारास लागलेली आग जवळपास 2 तासाहून अधिक काळ आटोक्यात आणण्याचा प्रयत्न सुरू होता. बघता बघता ही आग तेथे असलेल्या दवाखान्यापर्यंत पोहोचली. दवाखान्यालाही या आगीचा फटका बसलाय. संगमेश्वरमध्ये अग्निशामक बंब नसल्याने शेवटी देवरुख नगरपंचायतीचा बंब मागवण्यात आला. आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत, मात्र तोपर्यंत दोन्ही दुकाने आगीच्या भक्ष्यस्थानी गेली होती. किराणा मालाचे लाखोंचं नुकसान झालेलं आहे, तसेच ट्रेडर्सचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ही आग नेमकी कशामुळे लागली याचं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. शॉर्ट सर्किटने आग लागल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. नाचणे नंबर 1 शाळेतील मुलांचा शाळा प्रवेश चक्क घोडागाडीतून झालाय. यावेळी मुलांच्या स्वागतासाठी शिक्षण विस्तार अधिकारी प्राध्यापक सुधाकर मुरकुटे, लेखाधीक्षक नागवेकर, कोतवडेकर, अनुप्रिता आठळे, दीपक नागवेकर, अश्विनी पाटील, शरदिनी मुळे, विनोदिनी कडवईकर उपस्थित होते. मुलांचा वाजत गाजत घोडागाडीतून प्रवेश करण्यात आला. पहिलीतील मुलांचे पाऊल उमटून तसेच फुले उधळून स्वागत देखील करण्यात आलं. मुलांसाठी खास सेल्फी पॉईंट देखील तयार करण्यात आला होता. या विशेष कार्यक्रमाचं कौतुक सर्व स्तरातून करण्यात येत आहे. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा पुणस कडुवाडी येथे नव्या 2024-25 या शैक्षणिक वर्षाचा शाळा प्रवेशोत्सव पार पडला. यावेळी उपशिक्षण अधिकारी सुनीता शिरभाते, विस्तार अधिकारी बागेशी हिरवे, मुख्याध्यापक दीपक कांबळे, मंगेश हटकर तसेच विद्यार्थी, शिक्षक, पालकवर्ग सारेच यावेळी उत्साही झाल्याचं दिसून आलं. यावर्षी जिल्ह्यात 10,571 नवागतांचा जिल्हा परिषद प्राथमिक शाळांमध्ये शिक्षणाचा श्रीगणेशा झालेला आहे. सर्वांना गोड खाऊ वाटप करून हा आनंदायी कार्यक्रम साजरा केला गेला.
सगळ्यांच्या विद्यार्थ्यांसाठी, शिक्षणासाठी एक अतिशय आनंदाचा दिवस, शाळेचा पहिला दिवस. शाळेचा पहिला दिवस सर्वांना लक्षात राहणारा असतो. आणि आज 15 जून या 2024 या शैक्षणिक वर्षात शाळेच्या पहिल्या दिवशी सर्व नवीन पहिलीमध्ये दाखल होणाऱ्या विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यासाठी आमचा शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रम जिल्हा परिषद मार्फत सर्व शाळांमध्ये लांजा तालुक्यामध्ये सर्वत्र साजरा होत आहे. या जिल्हा परिषद शाळा लांजा डापळेवाडीमध्ये सुद्धा मुख्याध्यापक रेड्डी सर आणि सहकारी शिक्षक आणि पालक यांच्या या उत्साहामध्ये या जिल्हा परिषद शाळेमध्ये आज प्रवेशोत्सव कार्यक्रम संपन्न झालेला आहे. लांजा तालुक्यामध्ये सुद्धा सर्व शाळांमध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये ज्या ज्या पालकांनी प्रवेश घेतलेला आहे आणि जिल्हा परिषद शाळेवर विश्वास ठेवून त्या सर्व नवीन प्रवेश करणाऱ्या विद्यार्थ्यांचं आमचे सर्व शिक्षक गुरुवर्य स्वागत करीत आहेत. आज सर्वत्र हा प्रवेशोत्सव कार्यक्रम साजरा होत आहे.
15 जून शाळेचा पहिला दिवस. आज जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्र शाळा पुणस कडूवाडी पहिलीत दाखल होणाऱ्या विद्यार्थ्यांचा प्रवेश अतिशय उत्साहाने व आनंदाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. त्यावेळी जिल्हा परिषद रत्नागिरीच्या उपशिक्षण अधिकारी सुनीता शिरभाते तसेच पुणे बीडच्या विस्तार अधिकारी भाग्यश्री हिरवे, पुणस केंद्राचे केंद्रप्रमुख सुहास आयरे, शाळेचे मुख्याध्यापक दीपक कांबळे, पदवीधर शिक्षक मंगेश अटकर, सहशिक्षिका शुभदा यादव, श्रुती कुसेकर, जहिदा पन्हळेकर, पुनसगावचे प्रथम नागरिक तथा सरपंच संतोष लिंगायत, शाळा व्यवस्थापन समिती पुनस कडूच्या अध्यक्षा समीरा मालदार तसेच पुनसगावचे सामाजिक कार्यकर्ते संतोष उर्फ राजू साळवी, सर्व पालक, ग्रामस्थ, विद्यार्थी यावेळेला उपस्थित होते. सर्वांच्या उपस्थितीत आजचे नवागतांचे स्वागत व मोफत पाठ्यपुस्तक वाटप हा कार्यक्रम अतिशय उत्कृष्टरित्या पार पडलाय.
आजपासून आपला जिल्हा परिषद रत्नागिरी शाळांमध्ये नवीन शैक्षणिक वर्षाची शुभारंभ झालेली आहे आणि प्रत्येक शाळामध्ये मुलांसाठी शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रम आपण साजरा केलेली आहे. काही दिवसापासून जिल्हा परिषद रत्नागिरीचे शिक्षण विभागामार्फत येत्या शैक्षणिक वर्षासाठी जे नियोजन करायचे आहे, नवीन शिक्षकांची भरती असो, समुपदेशन असो, भौतिक सोयी सुविधा अनुषंगाने अपग्रेड करायची आहे. नंतर पुढच्या शैक्षणिक वर्षासाठी जे आपण अभ्यासक्रम निश्चित करून त्याच्या अंमलबजावणीची पण आपण दक्षता घेतलेली आहे. सो माझा आव्हान आहे सर्व पालकांना, मुलांना, शिक्षकांना, आपल्या अधिकाऱ्यांना की आपला येत्या शैक्षणिक वर्षामध्ये प्रत्येक मुलांसाठी आपण गुणवत्ता शिक्षण देऊया. जिल्हा परिषद रत्नागिरी विशेषतः आपला मुलांसाठी विविध योजना आपण राबवतो. निरंतर योजना जसं मोफत पाठ्यपुस्तक, मोफत गणवेश, मिड डे मील्स याच्या व्यतिरिक्त जिल्हा परिषद रत्नागिरी मार्फत चला जाणूया विज्ञान कार्यक्रम, अनुभव विज्ञान कार्यक्रम, विविध प्रकारचे गुणवत्ता वाढीविषयी जे उपक्रम आपण घेतो. नंतर मुलांसाठी त्यांच्या फिजिकल health साठी जे आपण स्पोर्ट्स टुर्नामेंट होतो, असं विविध प्रकारचे कार्यक्रम आणि उपक्रम आपण जिल्हा परिषद रत्नागिरीमार्फत मुलांसाठी आपण घेतो.
आणि एक चांगली आणि अतिशय उत्कृष्ट अशी योजना राबवल्या गेलेली आहे, कारण यामधनं जी गोरगरिबांची मुलं आहे ती कधी अमेरिकेत जाणार नव्हती, इस्रोपर्यंत जाणार नव्हती, त्या मुलांना जिल्हा परिषदेने आपल्या स्वखर्चाने त्यांना मुलांना पाठवलेलं आहे. हा एक भाग झाला. आणि दुसरं, त्या जिद्दीने मुलं काय करायला लागली, अभ्यास करायला लागली, विज्ञान या विषयामध्ये प्रगती करायला लागली. अतिशय टफ असं त्या ठिकाणी मुलांचं मूल्यांकन केलं जाते, त्यांच्या तोंडी परीक्षा घेतल्या जातात, लेखी परीक्षा घेतल्या जातात. पहिल्यांदा त्यांचे केंद्र स्तरावर, तालुका स्तरावर, बीट स्तरावर, नंतर जिल्ह्याला परीक्षा घेतली जातात आणि त्यातून जी मुलं त्या गुणवत्ता यादीमध्ये येते त्यांची निवड केली जाते आणि अशा या मुलांना पुढे पाठवलं जाते. कदाचित त्यांना बघून येणाऱ्या मागच्या मुलांनासुद्धा वाटते, पालकांना वाटते की चला माझाही मुलगा किंवा मुलगी ही अमेरिकेपर्यंत पोहोचली पाहिजे, कुठेतरी सायंटिस्ट बनले पाहिजे. आणि मी सुद्धा इस्रोला यावर्षी जाऊन आलेले आहे, मला छान अनुभव आलेला आहे. मुलं खूप हुशार असतात, फक्त त्यांना एक वळण द्यायचं काम आणि प्रोत्साहन द्यायचं काम हे जिल्हा परिषद रत्नागिरी करत आहे. म्हणून आपल्या सर्वांच्या वतीने मी सुद्धा मी जरी कर्मचारी आहे तरी पण मी जिल्हा परिषदेचे आभार मानते. आणि त्या
सन 2024-25च्या शैक्षणिक वर्षात शाळेत नवीन प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचं LP प्रशालेत अत्यंत आनंदानं स्वागत करण्यात आलं. विद्यार्थ्यांना प्रशालेतर्फे पाठ्यपुस्तके, पेन आणि चॉकलेट देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. महिला शिक्षकांनी चिमुकल्यांचं औक्षण करून स्वागत केलं, तर नवीन विद्यार्थ्यांना संस्था सदस्य, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी शुभेच्छा देखील दिल्या. राज्यातल्या शाळा आजपासून सुरू झाल्यात. अनेक छोट्या मुलांच्या शैक्षणिक आयुष्याचा आज श्री गणेशा झालाय. शाळेत मुलांच्या स्वागतासाठी आज ठिकठिकाणी जय्यत तयारी देखील करण्यात आली होती. मुलांना शाळेत गोडी लागावी, भीती वाटू नये याकरता त्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करून त्यांचं स्वागत करण्यात आलं. म्हसळा तालुक्यातील सावित्री माध्यमिक विद्या मंदिर शाळेत हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी शिक्षकांनी मुलांचं शाळेच्या गेटवरती स्वागत केलंय. नवी मुंबई महानगरपालिका CBSE शाळा क्रमांक 98 सारसोळे नवी मुंबई येथील शाळेमध्ये अपुऱ्या शिक्षकांमुळे मुलांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. विद्यार्थ्यांना अद्याप शालेय साहित्याचं वाटप झालेलं नाही. याबाबत संबंधित विभागाशी वारंवार पत्रव्यवहार करूनही अद्याप त्यांच्याकडून कोणतीही उपाययोजना न झाल्यामुळे 15 जून रोजी विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालयाच्या मुख्य गेटसमोर माजी नगरसेवक सूरज पाटील यांच्यासह पालक आणि मुले यांनी उपोषण केलं. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही या भूमिकेवरती आम्ही ठाम असल्याचं पालकांचं म्हणणं होतं. शिक्षण विभागाचे योगेश कडुसकर यांनी यावेळी आंदोलनस्थळी भेट देऊन सर्व मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन लेखी स्वरूपात देऊन सोमवारपासून शाळेत शिक्षक उपस्थित राहणार असल्याचं सांगितलं. आमरण उपोषणाला विद्यार्थ्यांसह पालकांनी दिलेल्या पाठिंब्याला आता यश आलेलं आहे.
रोहा तालुक्यातील धाटाव औद्योगिक वसाहतीत खते निर्मिती करणाऱ्या ट्रान्सवर्ल्ड फर्टिकेम कारखान्यात पत्र्याचं काम सुरू असताना पत्र्यावरून पडून कामगार जागीच ठार झाल्याची घटना घडल्याने कामगार वर्गात एकच खळबळ उडाली असून येथील वातावरण भयभीत झालंय. कारखान्यात पत्रे बसवण्याचं काम सुरू असताना संकेत संजय पाटील वय 26 राहणार आंबेघर नागोठणे हा इसम उंचावरून खाली पडून जागीच मृत्यू झालाय. या घटनेची माहिती रोहा पोलिसांना मिळाली असता इसमाला रोह्यातील शासकीय उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. येथे डॉक्टरांनी या इसमाला तपासले असता मृत असल्याचं घोषित करण्यात आलंय. मात्र या ठिकाणी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. दरम्यान या घटनेचा तपास रोहा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक देवीदास मुपडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून सहकारी वर्ग अधिक तपास करीत आहे. वर्षा पर्यटनासाठी आंबोलीत येणाऱ्या पर्यटकांना आता घाट व धबधबा परिसरात स्वच्छता राखण्यास बंधनकारक करण्यात आलेलं आहे. सावंतवाडी वन विभागाकडून आंबोली घाटात कचरा टाकणाऱ्यांवरती आता दंडात्मक कारवाई देखील करण्यात येणार आहे. 1000 रुपये दंड यासाठी आता भरावा लागणार आहे. त्यामुळे आंबोलीत मौज मजा करण्यासाठी येणाऱ्या पर्यटक तसंच वाहन चालकांनी वन विभागाला सहकार्य करण्याचं आवाहन सध्या करण्यात आलेलं आहे. त्याशिवाय माकड तसंच वानर यांना खाऊ घालणे यासाठी सुद्धा बंदी घालण्यात आली असून त्यासाठी सुद्धा 1000 रुपये दंड भरावा लागणार आहे. राखीव संवर्धन क्षेत्र असलेल्या आंबोली घाटातील जैवविविधता टिकवणे, अनिर्बंधित पर्यटनावरती चाप लावण्याच्या दृष्टीने कडक निर्बंध वन विभागाकडून लागू करण्यात आलेले आहेत. S4 solution प्रकाशन संस्थेतर्फे दिला जाणारा मानाचा साहित्यरत्न पुरस्कार नुकताच रोहा पेणचे प्रख्यात साहित्यिक श्रीनिवास गडकरी यांना जाहीर झालाय. साहित्य, पत्रकारिता व काव्य क्षेत्रातील भरीव योगदानाबद्दल त्यांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. गडकरी यांनी विविध विषयांवरील एकूण 25 पुस्तके प्रसिद्ध आहेत. या पुस्तकात हाताळलेले वेगळे विषय, त्यांचा साहित्यिक दर्जा व गुणवत्ता या पुरस्कारासाठी विचारात घेतली गेली. आघाडीच्या मराठी वृत्तपत्रासाठी काम करत असताना त्यांनी सतत सामाजिक प्रश्न पोटतिडकीने मांडले, त्याचा पाठपुरावा केला आणि ते विचारात घेतले गेले. त्यांच्या अनेक पुस्तकांना विविध पुरस्कार तर तब्बल 3 पुस्तकांना शासकीय शिफारस देखील मिळाली. काही पुस्तकांच्या 4-5 आवृत्त्या निघालेल्या आहेत. आपल्या पुरस्काराविषयी बोलताना गडकरी यांनी नोकरी उद्योग सांभाळून पत्रकारिता लेखन करत असताना अतिशय कष्ट पडले, तारेवरची कसरत करावी लागली, पण त्याचे आज फळ मिळाले असं वाटतं. यापुढे माझ्या लेखनाला अधिक बळ मिळेल. पुरस्कारानिमित्त परिसरातील अनेक साहित्यिक, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी यांनी श्रीनिवास गडकरी यांचं अभिनंदन देखील केलंय. आता वेळ झाले प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.